मुरबाड तालुक्यातील कोरावळे गावात गेल्या पूर्वापार पिढीपासून नवसाला पावणारा गणपती बाप्पा बसवला जातो. या गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुरबाड तालुक्याचे माजी अध्यक्ष दत्ता धुमाळ यांच्या घरी 2024 या वर्षीही हा 21 दिवसांचा गणेशोत्सव सोहळा मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा होत आहे. या गणेशोत्सव सोहळ्याला आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी नुकतीच भेट दिली. 7 सप्टेंबर 2024 ते 27 सप्टेंबर 2024 या कालावधीत हा गणेश उत्सव सोहळा संपन्न होत आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून सबंध ठाणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील अनेक गणेश भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. भजन, कीर्तन, हरिपाठ, प्रवचन असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात, अशी माहिती यावेळी KTV न्यूजशी बोलताना दत्ता धुमाळ यांनी दिली. यावेळी परमपूज्य बालयोगी निर्मलनाथ महाराज यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. पूर्वापार पिढीपासून हा गणेशोत्सव सोहळा कोरावळे गावात आयोजित करण्यात येतो. यावेळी या गावातील सर्व महिला सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांनीही आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
बाबा, हे आमचं गणपती जो आहे तो पूर्वजांपासून आलेला गणपती आहे. आम्हालाही माहीत नाही, आमच्या आजालाही माहीत नाही, आमच्या पंजालाही माहिती नाही केव्हाचा गणपती आहे ते माहीत नाही. पण तेव्हापासून याचं पूजन केलं जातो. त्याचं राहण्याची ठिकाणे एक ठिकाण असा नेमलेला आहे, त्या ठिकाणावरून आणायचा नाही, तिथे ठेवायचा, म्हणजे घराच्याच जवळ ठेवलेला तिथं मंदिर आहे, त्या मंदिरातून उचलून आणायचा ना ना आपल्या इथे इथेशी पूजा करायची. ज्या टायमाला त्याचं आपली गणपतीचा जयंती ज्या टायमाला येते त्या टायमाला तशी आणून सन्या त्याचा मखारामध्ये आणून सन्या पूजन करतो 21 दिवस आम्ही.
तुम्हाला कधी माहिती झालं का गणपती बाप्पा बसवला जातो?
गणपती बाप्पा ज्या टायमाला आमचं पूर्वज पण तसंच करायचं, आमचे वडील तेव्हा करायचे त्याच पद्धतीने आम्ही करायला लागलो. आमच्या गावातली टोटल मंडळी पहिल्यांदा असायची, ती येऊन सगळ्या गणपती पूजा करायची. पहिल्यांदा गावामध्ये हाच गणपती होता, सुरुवातीपासून हा गणपती होता. पहिल्यांदा सुरुवात ह्या गणपतीपासूनच झाली. नंतर आता घरोघरी गणपती यायला लागले, पण सर्वांचं लक्ष ह्या गणपतीवरतीच आहे आपल्या.
किती दिवस गणपती बाप्पा बसवला जातो?
21 दिवस आपला गणपती बाप्पा बसवला जातो.
पहिल्यापासून?
पहिल्यापासून 21 दिवस बसवला जातो. त्याच्यानंतर मग त्याचा विसर्जन आम्ही त्याचे एक ठिकाण आहे तिथशी गणपतीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये नेऊन सन्या नारळाची आंघोळ घालून सन्या त्याचं विसर्जन तशी केला जातो.
कुठून कुठून लोक येतात दर्शनाला?
दर्शनाला मुंबईपासून, पुण्यापासून, संगमनेरपासून, तशी तालुक्यातली टोटल मंडळी येते, ठाणे जिल्ह्यातली मंडळी येते, शहापूरपासून टोटल मंडळी येते दर्शनासाठी.
काय काय कार्यक्रम आयोजित केले जातात?
कार्यक्रम भजन असतो आमच्या इथं, कीर्तन असतो, हरिपाठ असतो. हे आज पूजा आहे.
आज पूजा आहे. काय?
पूजा आहे. समजा महाप्रसाद होतो. महाप्रसाद याचा दर दिवशी आमच्या इकडे हरिपाठ असतो. हरिपाठ झाल्याच्या नंतर आम्ही भजन करतो. भजन झाल्याच्या नंतर कुठला तरी कार्यक्रम ठेवतो, पोरांचं जागरण होतो. मग त्याच्यानंतर बाकी सर्व मंडळी ज्याच्या
जुन्या घरात कसं कार्यक्रम व्हायचा?
जुन्या घरात तुमच्या?
जुन्या घरामध्ये पहिल्यांदा पण असं डब्यावर सुरुवातीला तर आमचं वडील होतं त्या टायमाला ते डब्यावरती ठेवून सण्या पूर्ण गाव यायचं, त्याची निवद निवद घेऊन सण्या यायचं आणि त्याची पूजा केली जायची.
आजसुद्धा पूजा केली जाते.
आजही त्याच पद्धतीचं आम्ही तीच रूढी चालू ठेवूया, याच्या पुढेही तशीच रूढी चालू राहावा हीच आमची इच्छा आहे.
भक्तांसाठी काय मागणं मागाल देवाकडं?
भक्तांकडे सर्वांना सुखी ठेवा देवा, एवढी हीच अपेक्षा आमची. सर्व गावाला आमच्या सुखी ठेवा हीच आमची अपेक्षा.
बरेच वर्ष झाली.
त्यांचा आईबाप होता तिथून.
हां, तरी किती वर्ष झाली असतील आता?
तरी अशी सरासरी काहीतरी 20 वर्ष झाली ना.
हो काय, तुम्ही होत्या तेव्हा
हा, आम्ही होतो तेव्हा.
कशी पूजा केली जायची?
आता पूजा केली, भगवानांनी दिली तशी केली.
तुम्ही पण कार्यक्रमाला यायचे का दर्शनाला वगैरे? लोक गर्दी असायची का तेव्हा?
या.
हा, इथं गर्दीच असते ना.
या. आम्ही इथंच.
तुम्ही जेव्हा लहान होते तेव्हा इथे?
हां, देव बाप्पाच आमचा म्हणला बाई.
आता आम्ही परके गावशी आलेल ना.
हां हां.
मग
कसं साजरा केला जायचा तुमच्या काळात इथं हा जुन्या घरात?
असाच असाच व्हायचा देव.
काय काय कार्यक्रम व्हायचे?
सगळं भजन कीर्तन प्रवचन.
सगळं भजन पूजन या हरिपाठ.
हां हां. आता 21 दिवस बसवला जातो, तेव्हा किती दिवस बसवायचे?
हरिपाठ. अरे दिली.
आता उद्या ना देवाला समाप्त करतील ना तिकडं,
हां.
त्याच्या
मकारातल्या नेतील.
त्याच्या जागेवर.
काय काय कार्यक्रम व्हायचे या गणपतीसाठी पूर्वी तुमच्या काळात?
प्रवचन, कीर्तन, हरिपाठ, भजन सगळा.
हां.
हां, फुला पशुबा सगळी.
नवसाला पावणारा गणपती आहे.
हां.
पावलाय का कोणाला? नवसाला पावणारा गणपती आहे.
आता पहिले काय होता, कसंच्या गुरुना मरक्यांच्या दोन्ही, आता राज देवाने दिला आहे.
हां.
आता
नवसाला पावणारा गणपती आहे.
पाहू.
काय प्रचिती आले का?
मग.
हां.
परिस्थिती आले
आली.
काय प्रचिती आली?
परिस्थिती कोणाला मूलबाल नसला काही मग पावतोच ना.
काय प्रचिती आली का?
हा, आली ना.
हां, काय?
मग कोणाला मूलबाल नसला तरी होऊ शकतो.
हां.
कुठला काही नवस असला तरी पूर्ण होतो ना.
तुम्हाला प्रचिती आलेली आहे.
हा, आलेली.
जुन्या घरात कसं गणपती बसवायचे, काय करायचे?
मग असंच बसवायचं ना गणपती, म्हणजे ह्यो सुरुवातीला ह्योच गणपती आहे ना, मग ते पहिल्यापासून असे.
लोकांचा
आजोबा पंजोबांच्या पासून, खापर पंजोबा.
हां, हो हो.
वरला बाहेर बसत नाही.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.